तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील सुनगाव रोडवर असलेल्या अनिल अंबळकर यांच्या शेतामध्ये विहिरीचे खोलीकरण सुरू आहे. हे काम चालू असताना एक भला मोठा साप आढळून आल्याने कामगारांची एकच धांदल उडाली होती. या प्रसंगी कामगारांनी लगेच जळगाव जामोद शहरातील सर्पमित्र शरद जाधव यांना संपर्क साधून त्यांना या संदर्भात माहिती दिली. दरम्यान सर्पमित्र शरद जाधव व दीप जाधव घटनास्थळी पोहोचून त्यांनी विहिरीत जाऊन डुरक्या घोणस बिनविषारी सापाला बाहेर काढून जीवनदान दिले. पावसाळ्याच्या दिवसामध्ये अडचणीच्या ठिकाणी बऱ्याचदा साप आढळतात. यातील बरेच साप बिनविषारी असतात. त्यामुळे नागरिकांनी खबरदारी घेत साप आढळल्यास तात्काळ सर्व मित्रांशी संपर्क करण्याचे आवाहन यावेळी सर्पमित्र शरद जाधव यांनी नागरिकांना केले. MCN news मराठीकरिता उत्तम आगरकर, जळगाव.
बघा, आता ऊन जास्त तपते आहे. आपल्याकडे 10-15 दिवस झाले पाऊस येत नाही आहे, त्यामुळे उष्णतेचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. त्या उष्णतेमुळे साप जो हा प्राणी आहे हा आपलं भक्षक सोडण्याकरता बाहेर निघत आहे आणि त्याला शीत प्राणी असल्यामुळे तो उष्णता सहन करू शकत नाही. तर अशा वेळेस साप कुठे भटकांती करत असतो. तर आज हे अंबरकर साहेबांच्या इथं एक विहिरीचं खोदकाम चालू आहे आणि या खोदकाम करताना त्यांना एक विहिरीमध्ये पडलेला साप आढळून आलेला आहे. तर त्यांनी आम्हाला इथं बोलवलेला आहे साप काढण्याकरता. तर आम्ही इथं आलेलो आहे. आता बघूया जाऊन कोणता साप आहे तो, थोड्या वेळाने तुम्हाला सांगतो.